नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर आपल्या स्वामींचा प्रकट दिन जवळ येत आहे, तर स्वामी प्रकट दिनासाठी मी काही वस्तूंची खरेदी केली आहे, तर तेच आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त सर्वात पहिली गोष्ट मी घेतली आहे ते म्हणजे हे सिंहासन. तर हे सिंहासन मी मिशोवरून घेतलेलं आहे. तर माझी मूर्ती स्वामींची छोटी आहे, तर मी छोटं माझ्या मूर्तीच्या मापातच मला सिंहासन मिळालेलं आहे. आणि हे जे मोरपीस दिसत आहेत तुम्हाला, हे मी घरी लावलेले आहे. तर हे सिंहासन मला एकशे दहा ते एकशे पंधरा रुपयात मिळालेलं आहे. चांगली क्वालिटी आहे आणि छान दिसतं. मला स्वामी प्रकट दिनासाठी हे सिंहासन पाहिजे होतं, तर हे मला मिशोवर मिळून गेलं. त्याच्यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे हे अभिषेक पात्र घेतलं आहे मी, पितळेचं आहे हे, आणि हे पण मला मिशोवर मिळालं. तर मिशोवर आता सध्या ऑफर चालू होत्या, तर हे मला ऑफरमध्ये एकशे दहा रुपयाला मिळालं. माझ्याकडे अभिषेक पात्र होतं, पण ते प्लॅस्टिकचं होतं, त्याचा कलरही निघाला होता आणि त्यात अभिषेक केल्याच्या नंतर पाणीही सांडायचं, त्याच्यामुळं मग मी हे अभिषेक पात्र ऑर्डर केलं. तर चांगल्या क्वालिटीत मला मिशोवरून हे अभिषेक पात्र मिळालं. तर एकशे दहा रुपयात चांगल्या प्रकारे आणि जड आहे भरपूर. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी याची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये देईल. त्याच्यानंतर स्वामी प्रकट दिनासाठी मला स्वामींची जरा सजावट करायची होती पूजा झाल्याच्यानंतर, त्याच्यासाठी मी हे एक पात्र घेतलेलं आहे. तर बघा, आता स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे पात्रात फुलांनी सजवू शकता आणि मध्ये चौरंग ठेवून तुम्ही स्वामींची मूर्तीही ठेवू शकता किंवा व्हॅक्सचे दिवे मिळतात, तुम्ही तेही लावू शकता. ज्या पणत्या आहे साईडनी त्याच्यात तुम्ही व्हॅक्सचे दिवेही लावू शकता. तर बघा, तुमच्या तुम्हाला जी आयडिया सुचेल तसं तुम्ही याची सजावट करू शकता. तर हे पण मला मिशोवर एकशे वीस रुपयात मिळालं. तर चांगल्या क्वालिटीत आहे आणि भरपूर जड आहे. तर बघा, तुम्ही तुमच्या तुम्हाला जसं सुचेल तशा प्रकारे तुम्ही डेकोरेशन करू शकता. तर मला हे स्वामी प्रकट दिनासाठी पाहिजे होतं. तर बघा, मी खालून पण दाखवतीये, एकदम जड आहे आणि चांगल्या क्वालिटीचं आहे. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला याची पण लिंक देईल. तर त्याच्यानंतर आता चैत्र नवरात्र येत आहे, तर चैत्र नवरात्रीसाठी मी हा नंदादीप घेतलेला आहे. माझ्याकडे लोखंडाचा दिवा होता, तो मला खूप दिवसांपासून हा दिवा घ्यायचा होता, पण हा दिवा मी दुकानातून घेतला, हा काही मी मिशोवरनं नाही घेतला. आणि दिव्याखाली ठेवायला अशी पितळेची प्लेटही मिळाली.
ही प्लेट पण भरपूर जड आहे आणि दिवा पण भरपूर जड आहे. तर दिवा मला साडेचारशे ते पाचशे रुपयात मिळाला आणि प्लेट मला नव्वद रुपयात दिली. तर असं पाचशे नव्वद ते असं काहीतरी याची प्राईस आहे. नक्की आता मला आठवत नाही आहे, कारण मी याच्याबरोबर आणखीन काही वस्तू घेतल्या होत्या. तर बघा, वात घालायचं जे असतं तर ते पण भरपूर मोठं आहे. आपली वात सहज त्या दिव्यात मावून जाईल. आणि ह्या दिव्यात ते दुकानदार दादा बोलले की पावशेर तेल एका वेळेस बसून जाईल. तर हाही दिवा मी घेतला आहे. तर हा मला चैत्र नवरात्रीत अखंड दिवा लावायचा आहे. तर त्याच्यानंतर मी घेतली आहे रुद्राक्ष माळ. तर माझ्या देवघरात तुळशी माळ आहे, स्वामींची जपमाळ, पण मला रुद्राक्ष माळ घ्यायची होती. तर मग मी ही रुद्राक्ष माळ पण घेतली. ही रुद्राक्ष माळ आमच्या इथे एक दादा आहे जे स्वामी समर्थांचे भक्त आहे आणि त्यांचंच दुकान आहे. त्यांच्या दुकानात सगळ्या वस्तू मिळून जातात. तर ही माळ मी तिथे घेतली आहे. त्याच्यानंतर हे छोटे दिवे घेतलेत मी दोन, पितळेचे आहे आणि जड आहे. तर बघा, मातीची पंती एकदा यूज केली की तिच्यातनं तेल गळतं, त्याच्यामुळे मग मी हे दिवे घेतलेत दोन. बघा, खालून पण दाखवते मी, छान आहे. आणि हे दिवे तुम्ही उंबरठ्याचं लेपन केल्याच्या नंतर उंबरठ्याबाहेरही लावू शकता किंवा आपण अभिषेक किंवा कुठली पूजा मांडणी करतो तर हे दिवे दोघी साईडला तुम्ही लावू शकता. मातीचे दिवे गळतात, त्याच्यामुळे मग मी हे दोन दिवे घेतलेत. त्याच्यानंतर ह्या प्रसादाच्या वाट्या घेतल्या आहेत मी दोन स्टीलच्या. ह्या मला दहा रुपयातच मिळाल्या. ह्या पण मी जिथे दिवा घेतला त्याच दुकानात घेतल्या. तर दहा रुपयात मला हे दोन वाट्या मिळून गेल्या. आपण अभिषेक करताना कुंकवाचं किंवा हळदीचं पाणी करतो, तर त्याच्यासाठी मी हे घेतले आहेत किंवा प्रसाद ठेवायला पण यूज होतील. तर ह्या मला दहा रुपयातच मिळून गेल्या. तर त्याच्यानंतर ही एक पितळाची वाटी घेतली आहे मी. माझ्याकडे ऑलरेडी आहे, ज्याच्यात मी स्वामींसाठी साखर ठेवते, पण माझ्याकडे एकच होती, त्याच्यामुळे मग मी अजून एक घेतली. आणि ही वाटी मला पंचवीस ते तीस रुपयात मिळाली. त्या दोन वाट्या दहा दहा रुपयाला मिळाल्या आणि ही वीस ते पंचवीस रुपयाची मला ही वाटी मिळाली आणि चांगली जड आहे. त्याच्यानंतर मी हे धूप पात्र घेतलेलं आहे. हे पण मला जिथे मी नंदादीप घेतला त्याच दुकानात मिळालं. तर याची किंमत एकशे वीस ते एकशे तीस रुपयात मला हे मिळालं. तर बघा, याची जी पकडायची मूठ आहे ती लाकडाची आहे, तर त्याच्यामुळे मी हेही घेतलं.
त्याच्यानंतर मी इथे हे चंदनाचं अष्टगंध घेतलं आहे स्वामींसाठी. तर याचा बॉक्स मुलाने आत्ता काढला, आता तो बॉक्स मला सापडत नाही आहे कुठे टाकला त्यांनी. तर हे अष्टगंध खूप छान आहे, याचा खूप सुंदर सुगंध येतो. तर आणल्याच्या नंतर मुलाने ते खोललं आणि त्याचं ते कवरही काढून टाकलं. तर हा एक घेतला आहे मी. त्याच्यानंतर आपल्या स्वामींसाठी हिना अत्तर घेतलं आहे मी आणि एक बाकीच्या देवांना लावायला गुलाब अत्तर घेतलं आहे मी. तर देवीच्या पूजेत मी हे गुलाब अत्तर वापरते आणि स्वामींना हे हिना अत्तर वापरते. तर ह्या मला दोघी बॉटल वीस वीस रुपयाला मिळून गेल्या. जे मी रुद्राक्षाची माझ्या दादांच्या दुकानातून घेतली तिथेच मला हे अष्टगंध आणि हे अत्तरच्या बॉटल मिळाल्या. आणि माझे देव जे आहेत तर ते मी पावडरनी साफ नाही करत, तर मी ह्या लिक्विडचा वापर करते. हे लिक्विड पण मला त्याच दादांच्या दुकानात मिळून जातं. तर ह्या लिक्विडनी देवांना फक्त हाताने साफ करायचं असतं. माझे सगळे देव मी याच्यानेच साफ करते. तर याच्यावर किंमत दिलेली आहे पस्तीस रुपये, पण हे वीस रुपयालाच मिळून जातं आणि महिनाभर चालतं, कारण थोडंसंच लिक्विड लागतं हे देवांना साफ करायला. तर हेही मी घेतलं. त्याच्यानंतरची गोष्ट म्हणजे हे दोन अगरबत्तीचे पुडे त्याच दादांच्या दुकानातून घेतलेत मी. एक केवड्याचं अगरबत्ती आहे आणि एक चाफ्याची आहे. स्वामींना चा चाफ्याचे फुलं खूप आवडतात, म्हणून मग मी प्रकट दिनाच्या दिवशी एक चाफ्याच्या फुला वासाची अगरबत्ती घेतली आणि एक कापूर लोबांची एक दादांनी दिली की स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी ही अगरबत्ती तुम्ही यूज करून बघा. तर मी ही एक घेतली आहे. तर अशा प्रकारे मी ह्या तीन अगरबत्त्या स्वामी प्रकट दिनाच्या दिवशीसाठी घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर मी स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी मला पूजा मांडणी करायची आहे, तर स्वामींचा आवडता रंग पिवळा आहे, तर मी हे वेल्वेटचं वस्त्र घेतलेलं आहे पिवळ्या कलरचं आणि देवाऱ्यासाठी पण याच्यातच होऊन जाईल. एक मीटरचा कपडा आहे हा, हा मला एकशे तीस रुपयाला एक मीटर मिळाला. तर मी नाशिकला राहते, तर आमच्याकडे इथे कपड्याच्या दुकानांचे होलसेल दुकानं किंवा मार्केट आहे, तर तिथे हे कपडे मला स्वस्त याच्यात मिळून जात्या. जर तुम्ही असं घ्यायला गेला तर हे दोनशे रुपये मीटर पडतं, पण होलसेल दुकानात जर घेतलं तर ते दहा एकशे तीस रुपये मीटर पडलं. तर त्यातनंच थोडासा कपडा काढून मी स्वामींसाठी वस्त्र बनवलं, कारण माझी मूर्ती खूप छोटी आहे, तर वस्त्र विकत घेतले तर ते स्वामींना बसत नाही. तर मी अशी लेस लावून हे वस्त्र बनवलं आहे. अजून एक वस्त्र मी स्वामींसाठी बनवलेलं आहे हिरव्या रंगाचं, तर हे मी घरीच शिवलेलं आहे. जर तुम्हाला हे वस्त्र आवडलं असेल तर हे वस्त्र कसे शिवता हे जर तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यासाठी याचा व्हिडिओ नक्की बनवेल. तर बघा, हा एक हिरव्या कलरचं वस्त्र बनवलेलं आहे मी स्वामींच्या मूर्तीसाठी. तर असे दोन कलर मी बनवलेले आहे.
आणि हे मुकुटला पण मी जी लेस असते आपली मोत्यांची त्याचंच कट करून तिथं वरती मुकुटाला ते मोत्यांचं फूल लावलेलं आहे आणि ती साईडची लेस पण मी घरीच लावलेली आहे. जर तुम्हाला आवडलं तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी याचा व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलवर टाकायचा प्रयत्न करील. तर बघा, स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त मी काही वस्तू खरेदी केलेल्या आहे. तुम्हाला माझ्या वस्तू जर आवडल्या तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.